आव्हाडांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आता खडसेंनी या प्रकरणी प्रतिक्रिया दिलेली आहे. श्रद्धा आणि भावनिक विषयावर वादग्रस्त वक्तव्य टाळा, निवडणूक तोंडावर असताना वादग्रस्त वक्तव्य नको, वडीलकीच्या नात्यानं माझा आव्हाडांना सल्ला आहे असं खडसेंनी म्हटलंय. आव्हाडांचं वैयक्तिक मत आहे, ती पक्षाची भूमिका नाही असंही राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांनी म्हटलंय.
माननीय आमचे जे जितेंद्रजी आव्हाड इथं बसले असतील, पण जितेंद्रजींनी काल एक विषय सांगितला की भगवान श्रीराम हे मांसाहारी होते. कदाचित हे त्यांचं व्यक्तिगत मत असू शकेल, ते पार्टीचं मत असेलच असं मला वाटत नाही. पण तो एक लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी श्रद्धेचा विषय असतो, ज्या ठिकाणी भावनेचा विषय असतो, त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं समोर निवडणुका असतात, तर असे वादग्रस्त विषय काढणं शक्यतो टाळावं असं Jitendra Awhad साहेबांना वडीलकीच्या नात्यानं मी सांगणार आहे. माझा तो अधिकार आहे.